awazkasmadecha. Chandwad तालुक्यातील वडगाव पंगू इथं राहणाऱ्या विवाहितेला मारहाण करून विहिरीत फेकून दिल्याचा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केला असून चांदवड पोलिसांनी सासरच्या मंडळींना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते आहे. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू इथं राहणाऱ्या विवाहिता पूजा वैभव अहेर वयवर्ष एकवीस हिचा मृतदेह विहिरीमध्ये असल्याची माहिती तिच्या नातेवाईकांना मिळाली. तर घटनास्थळी गेल्यानंतर सदरचा मृतदेह हा बाहेर काढला असता कानाला, पाठीवर तसेच डोक्याला जखमा आढळून आल्या असून यानंतर चांदवड पोलिसांनी सदर महिलेचा मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी मनमाड येथील सरकारी रुग्णालयात आणण्यात आला होता. याप्रसंगी मुलीचे मामा सोमनाथ भोईटे यांना पत्रकारांशी बोलताना सांगितले की तब्बल तीन वर्षापासून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला जात होता आणि त्यातच ती विहिरीत पडल्याचा बनाव केला जात असून तिच्या शरीरावर असलेल्या जखमा याबद्दल आम्हाला संशय असून आमच्या भाचीचा घातपात केला असून यामध्ये दोषी असणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणी चांदवड पोलिसांनी सासू, सासरा, दीर, भावजई, पती वैभव अहेर यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती समोर येते आहे. मनमाड शासकीय रुग्णालय इथं मृत मुलीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती.